Yes, आपण लाईव्ह दिसतोय. Okay, thank you, thank you Shwetaji, thank you so much. Yes, thank you and welcome, welcome back. जे कोणी आज आम्हाला लाईव्ह बघतायत सगळ्यांनाच, त्यांच्यासाठी स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. मी AMRUTASURDAS, life balancing coach, तुमचं या चॅनलवर स्वागत करत आहे. एक मोठी सरप्राईज अनाउन्समेंट आहे आणि त्यासाठी इन्व्हिटेशन पण आहे हा व्हिडिओ म्हणजे, तर ते अनाउन्समेंट करण्यासाठी मी इथे आलेली आहे. पण जे कोणी आम्हाला यूट्यूबवर लाईव्ह बघतायत, आम्हाला सगळ्यांना, त्यांना माझा आवाज येतोय आणि मी व्यवस्थित दिसतेय ते मला कमेंट्समध्ये सांगा ऑल ओके, म्हणजे मला कळेल की माझा आवाज आणि तुमच्यापर्यंत हे जे काही अनाउन्समेंट घेऊन आलेले आहे ते पोहोचणार आहे. ओके, तर यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये मला जर का सांगितलं तर ऑल ओके. तर आपण आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी चेक करते की आमच्या कुणाचा याचं शेअरिंग आहे का. You are most welcome. जर का शेअरिंग असेल तर व्हर्च्युअल झूम हँड रेज करा, म्हणजे मी तुमचं तुम्हाला स्पॉटलाईटवर घेऊ शकेल. Okay, yes, thank you, thank you okay म्हटल्याबद्दल. तर आ उद्या उद्या म्हणजे दहा तारखेला, दहा ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिन आहे. जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपलं मनस्वास्थ्य जर का चांगलं असेल तर शरीर स्वास्थ्य, आरोग्य नीट राहतं. तर दरवर्षीप्रमाणे मागच्याही वर्षी झालं होतं, त्याच्याही मागच्या वर्षी झालं होतं, तसं दरवर्षीप्रमाणे त्या दिवशी एक फ्री healing आणि माइंड प्रोग्रॅमिंग सेशन आहे, ज्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर इमोशन आहे. ती इमोशन मी आज सांगणार नाही, सरप्राईज आहे ते. तर ती इमोशन आहे ज्याच्याने झालं तर तुमचा खूप फायदा होतो जर का ती चॅनल व्यवस्थित केली तर. त्या इमोशनला, त्या भावनेला, त्याच्या मागच्या विचाराला जर का तुम्ही योग्य पद्धतीनं चॅनल केलं तर तुम्हाला आयुष्यात खूप प्रगती करता येते, ग्रोथ करता येतं, स्वतःशी स्वतःला नातं कनेक्ट करता येतं. पण ती इमोशन जर का व्यवस्थितरित्या चॅनल झाली नाही, तिला योग्य ती वाट मिळाली नाही रिलीज व्हायला सुद्धा आणि हील व्हायला सुद्धा, तर ती इमोशन कदाचित एकतर आजारही आणते, आर्थरायटिस सारखे म्हणजे मूळव्याधीसारखे किंवा संधिवातासारखे आजार आणते, आणि नाही तर ती जी इमोशन आहे ती तुमचं बीपी वगैरे सुद्धा शूट करू शकते. इतकी ती पॉवरफुली जर का सॅबोटाज झाली, म्हणजे तशीच तशीच राहिली तर असंही होऊ शकतं, नातीही दुरावतात, इतकी ती पॉवरफुल इमोशन आहे. तर ती इमोशन त्या दिवशीचा हिरो असणार आहे. जसं मी आत्ता म्हटलं तसं जागतिक मानसिक आरोग्य दिन आहे. आपलं मनस्वास्थ्य जर का चांगलं असेल, मनातच भावनांचा सगळा खेळ आहे, त्या भावनांना आपण कधीच सोडू देऊ सोडून देऊ शकत नाही, बगलही देऊ शकत नाही. विदाऊट भावना, इमोशन्स आपण जगू शकत नाही. मग त्या भावनांचाच उपयोग आपल्या जगण्याच्या सोर्स एनर्जीसाठी, ग्रोथसाठी केला तर आपलं जगणं अतिशय चांगलं, पॉवरफुल आणि सुसह्य होईल. चांगल्या अर्थानं, खऱ्या अर्थानं लाईफ एन्जॉय करू शकू. त्यासाठी आपण त्या भावनांवर कसं काम करू करू शकतो याच्याशी रिलेटेड सगळे healing, माइंड प्रोग्रामिंग व्हिडिओ चॅनलवर आहेतच, तुम्ही तेही बघू शकता. पण हे इन्व्हिटेशन आहे तुम्हाला सगळ्यांनाच, माझा माझ्याकडनं, आमच्या सगळ्यांकडनंच, की दहा तारखेला संध्याकाळी साडेआठ वाजता ते फ्री healing सेशन आहे. तर त्यासाठी करायचं एवढंच आहे तुम्हाला की आता हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये W W W dot amrutasurdas dot com slash free healing अशी लिंक आहे. त्या लिंकवर फॉर्म भरून तुम्हाला इमिजिएटली व्हॉट्सॲप ग्रुप लिंक येते लिंक येते तर व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा आहे जे जे ग्रुपमध्ये आहेत, कारण की त्या दिवशीची जी झूम लिंक आहे ती व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर होणार आहे. मिस करू नका हा चान्स. त्याचं रेकॉर्डिंग अवेलेबल नाही आणि लिमिटेड सीट आहे, फक्त पन्नास लोकांसाठीच जागा आहे, त्यामुळे खूप लिमिटेड सीट्स आहेत, तर हा चान्स मिस करू नका. तुम्ही जेव्हा व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये याल, फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आहे. ज्या क्षणी पन्नास लोक फिल होतील, म्हणजे भरेल जागा, त्या क्षणी लिंक बंद होणार आहे. त्यामुळे हा चान्स मिस करू नका. अतिशय लिमिटेड लोकांसाठी आहे, पॉवरफुल असणारे, इम्पॅक्टफुल असणारे. जसं नेहमी सेशन झाल्यानंतर मला चांगले चांगले एक्सपिरियन्स शेअरिंग येतात, तशाच प्रकारे हे असणार आहे. आणि ही इमोशन सगळ्याच अर्थाने महत्त्वाची आहे, अगदी नात्यांच्यासाठी, तुमच्या बिझनेस जॉबसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे ती इमोशन जेव्हा हील आणि रिलीज होते, प्रॉपर वेने चॅनल होते, तेव्हा तुम्ही आयुष्यात काहीही साध्य करू शकता. याच्या खूप सक्सेस स्टोरीज पण आहेत, तर तेही त्या दिवशी शेअर करणार आहे. एक तासाचं सेशन असणार आहे हे. याचं रेकॉर्डिंग अवेलेबल नाही आहे जे मेंबर्स नाहीत त्यांच्यासाठी, जे मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी नक्की असणार आहे. पण तुम्हाला जर का खरंच याचा फायदा घ्यायचा आहे आणि स्वतःचं मनस्वास्थ्य नीट ठेवायचं आहे, तर मी सांगितलं तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. You are most welcome, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही त्या लिंक थ्रू या सेशनसाठी व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये त्या दिवशी सकाळी ती लिंक येणार आहे. दहा ऑक्टोबरचं सांगते मी, गुरुवारी दहा ऑक्टोबर संध्याकाळी साडे वाजता साडेआठ वाजता हे सेशन आहे. ओके ओके तसं I hope सगळे एक्सायटेड असतील आम्हाला आम्हाला भेटण्यासाठी पण त्या दिवशी हील आणि रिलीज वर्कसाठी सुद्धा, स्वतःचं माइंड प्रोग्रामिंग करण्यासाठी सुद्धा. तर हे खूप मेगा सेशन असणार आहे. मी सांगितलं तसं खूप लिमिटेड सीट्स ठेवलेले आहेत यावेळेस, कारण की चांगल्या जे अलाइनमेंटमध्ये आहेत त्याच लोकांना लोकांपर्यंत हे healing पोचावं असं मनापासून वाटतंय. त्यामुळे तुम्ही त्याचा नक्की फायदा घ्या. चाहे ही जर का तुम्हाला कुणाला शेअर करायचं आहे तर हा व्हिडिओही तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना कळेल काय आहे ते, आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहितीही मिळा मिळेल त्यांना, तर तुम्ही शेअरही करू शकता. I hope तुम्ही एक्सायटेड असाल. जे कोणी एक्सायटेड आहेत कमेंट्समध्ये मला ई ई लिहा आणि कम्प्लिटली पटकन सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे जेव्हा आम्ही लाईव्ह येतो ना हे सगळे आमचे सेलिब्रिटी, तेव्हा तुम्हाला लगेच कळतं. सेशन झाल्यानंतर, लाईव्ह व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं अरे मी त्या सेशनला नव्हते किंवा त्या वेळेस नव्हते, असं नको व्हायला, म्हणून म्हटलं सबस्क्राईब करायला विसरू नका.
Yes, thank you, thank you so much. चला भेटूया अशाच एका healing व्हिडिओ सहित आणि चक्र healing चालू आहे चॅनलवर, तर नेक्स्ट व्हिडिओ चक्र healing च असेल, त्यामुळे stay connected and stay tuned. Thank you so much. Bye bye. Thank you.